महायुतीच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय चिटणीस माझ्या भगिनी माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे व्यासपीठावर उपस्थित महायुतीचे सर्व सन्माननीय आमदार लोकप्रतिनिधी माजी लोकप्रतिनिधी महायुतीच्या सर्व घटक पक्षाचे अध्यक्ष विविध आघाड्याचे अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ आणि आज आपल्या सर्वांच्या लाडक्या पंकजाताईच्या उमेदवारी अर्ज दाखल करून त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित बीड जिल्ह्यातील मायबाप मतदार बंधू भगिनीनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो खर तर ही लोकसभेची निवडणूक आहे आणि अनेक मान्यवरांनी भाषण केली काही काही भाषण तर अशी झाली आजकाल आय पी एल चालू आहे एखाद्यानं नऊ बॉल मध्ये अडोतीस रन काढाव्यात असं आडस्करांचं भाषण सुद्धा झालं आणि सुरेशांना तर देशातून पार जिल्ह्यात आले तर इथपर्यंत वाढ बघू लागलो की जिल्ह्यात किती येते माझ्या दृष्टीने ही बीड जिल्ह्याची लोकसभेची जयदत आणि जयदत चे सगळे कार्यकर्ते सुरेश जे कार्यकर्ते शांत बसा सगळे शांत बसा आणखीन वेळ आहे आपल्याला आणखीन हाफ टाइम आहे या बीड जिल्ह्याची एक आगळी वेगळी परंपरा आणि आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेनी सांभाळलेली आहे प्रामाणिकपणाने पाळलेली आहे या बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना खर ती देशाची निवडणूक हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण आहे हा देश कुणाच्या हातात द्यायचा हे ठरवायचं हा दे देश ज्या वेळेस ज्याच्या हातात द्यायचा आहे त्याच्या माटेमध्ये आपल्या जिल्ह्यातला प्रतिनिधी किती गंभीर असला पाहिजे हे ठरवण्याची निवडणूक म्हणजे लोकसभेची ही निवडणूक आहे अरे या बीड जिल्ह्यानं एक आदर्श निर्माण केला आहे जो या देशात मला वाटत नाही कुणाला सांगता येईल या बीड जिल्ह्याने पहिल्यांदा एकोणीसशे बावनला रामचंद्र परांजपे ब्राह्मण समाजाचे खासदार या बीड जिल्ह्यानी देशाच्या सर्वभौम सभागृहात रखमाजी पाटील धनगर समाजाचे एकोणीसशे सत्तावन्न ला या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने या देशाच्या सर्वभौम सभागृहामध्ये दे आपला प्रतिनिधी म्हणून पाठवला द्वारकादास मंत्री महेश्वरी एकोणीसशे बासष्ट ला या जिल्ह्याचे खासदार म्हणून देशाच्या सर्वभौम सभागृहामध्ये या जिल्ह्याच्या जनतेने पाठवलं क्रांतीसिंह नाना पाटील साताराहून आले या बीड जिल्ह्यामध्ये आले बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने कोण आहेत कुठले कुठून आलेत मराठा समाजाचे विचारलं नाही या देशाचा सर्वभौम सभागृहामध्ये खासदार म्हणून पाठवलं सयाजीराव पंडित मराठा समाजाचे या देशानं कर्तबकार माणसं या देशाच्या सर्वभौम सभागृहात पाठवली गंगाधरप्पा बुराड यांचं नाव घेतलं केशर काकू क्षीरसागरांच बबनराव ठाकरेंच पुन्हा केशवराव क्षीरसागरांचं रजनीताई पाटलांचं जयसिंगराव गायकवाडांचं स्वर्गीय मुंडे साहेबांचं आमच्या धाकल्या प्रीतम ताईचं एकदा नाही दोनदा आता त्याच्यानंतर माझ्या दृष्टीनं हलकी वाटत असली उमेदवार म्हणून पण मला मात्र या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि घरचा आता अण्णा आणि साहेब दोघही नसल्या म्हणून घरातला पालक म्हणून सगळ्यात मोठी जबाबदारी माझ्या जेवढं मोकळं वाटत व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसाला जेवढं मोकळं वाटत असेल ही निवडणूक म्हणून या धनंजय मुंडेला ही निवडणूक कधीच मोकळी आणि हलकी वाटत नाही हे आपण सर्वांनी लक्षात घ्या एवढे सगळे खासदार या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेनी जात नाही पात नाही धर्म नाही फक्त त्यांच्यातली कर्तबगारी पाहिली आणि कर्तबगार माणसाला या बीड जिल्ह्यातनं जात पात पलीकडे जाऊन या देशाचं नेतृत्व करण्यासाठी देशात दिल्लीत पाठवलं आणि आज तीच वेळ आली आहे इथ उमेदवार कोण आहे काय आहे समोर कोण आहे आडसकर साहेब म्हणले बोलत बोलत कुणीतरी खालून आडसकर साहेब म्हणले की हाबाडा हे येत आता हाबाडा आला की ते म्हणले आता मलाच बसायला लागलाय असं तुम्ही म्हणलात आणि बोलत बोलत म्हणले कि हा समोरचा जो बहुरंगा बप्पा कॅन्डिडेट आहे सुरेशांना आपण काहीतरी बोलावं अशी माझी अपेक्षा होती आता त्या उमेदवाराला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये आता त्या पक्षाच्या राज्याचे अध्यक्ष फार हुशार आहेत मलाही माहिती आहेत आमच्या पंकजाताईला माहिती आहेत ते आले पण उमेदवारी अर्ज दाखल करायला मध्ये आले नाहीत कारण त्यांना माहिती आहे की भौरंग लहानी सोबत पाडलाय तर मोठी सोबत निवडून यायचा विषय येतो कुठून मुद्दा हा कि त्याला त्यांच्या अध्यक्षाच्या समोर आणि कार्यकर्त्याच्या समोर हे खरं अडसकर साहेब छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खावा लागली की मी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खातो की मॅनेज कॅन्डिडेट नाही याचा अर्थ काय महाराजाला हा जुडून मी छत्रपती शिवरायांच्या नतमस्तक होऊन माफी मागतो खोटी शपथ खाल्ली जाऊ द्या माफ करा आता ह्याच काही कारण आहे का मी काय पुरावे देईल नाही एवढे बी देणार नाही की फॉर्म वापस घे पक्ष सोडायच्या अगोदर या व्यक्तीने राज्य सरकारकडून आचारसंहिता लागायच्या दोन दिवस अगोदर पक्ष प्रवेश करायच्या दोन दिवस अगोदर महायुतीच्या सरकारकडून सोलापूरच्या आणि दोन्ही कारखान्याच एक्सटेन्शनच प्रपोजल आठ तासात मंजूर करून घेतलं उपमुख्यमंत्री अजितदादाच्या कारखान्याचं सुद्धा झालं नाही याच झालं आणि तरी ह्यांनी भौरंगपणा केलाय समजून घ्या आता ह्यांनी म्हणलंय की कृषी मंत्र्यांनी बघाव की मी शेती काय करतो आता कृषी मंत्री म्हणून चॅलेंज केल्यावर बघावंच म्हणलं पण आज अफिडेव्हिट म्हणजे बघितलं हे तर शेतकरी पुत्र पण बगर जमिनीचा आहे जमीनच नाही शेतीची जेवढी जमीन आहे तेवढी प्लॉटिंगची मला वाईट वाटत गोष्टीच आज स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो या ठिकाणी इथं बसलेल्या असंख्य जणात माझ्या सहित या क्षणाला अंगावर काटा येतो अनेक निवडणूक आठवतात एकोणीशे पंच्याण्णव ची रजनीताईची निवडणूक आठवती कॉलेज जीवनात होतो रजनीताईला मुंडे साहेबांनी उभं केलं आणि सबंद जिल्ह्याला आवाहन केलं की रजनी ताई पाटील आहेत माझ्या भगिनी आहेत मी उभा तुम्ही निवडून द्या जयसिंग काका पाटलांना बघित उभा केला कधी बघितलं नाही जात पात काय मी उभा जयसिंग काका निवडून आले पाहिजेत एकोणीसशे नवल्याला नव्याण्णव ला सुरेशांना आपण दादा आपण दोघांना उमेदवारी दिली तुम्ही दोघांना उभं केलं दोघांना उभं करून म्हणले गोपीनाथ मुंडे उभा आ यांना निवडून द्या भैया साहेब दोन हजार चार ला तुम्ही उमेदवार तुम्ही उभा राहिलात तुमच्यासाठी सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेबांनी उभं राहून सांगितलं की अमरसिंह पंडित नाही गोपीनाथ मुंडे उभा आहेत आपल्यापैकी अनेक जण इथं घोंडे साहेब आपण सुद्धा अनेक जण जन, अनेक जण इथे आणि जे मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्या नंतर जे झाले त्या ताईंनी या ठिकाणी प्रत्येक वेळेस सांगितलं की मी उभा आहे लक्ष्मण अण्णाला निवडून द्या मी उभा आहे मुंडळा ताईंना निवडून द्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना आज माझ्यासाठी ही का होण्याची गोष्ट की आज या ठिकाणी या बीड जिल्ह्याची निवडणूक जात पात धर्मावर जाती आमची जात काढली जाती कधी या बीड जिल्ह्यानं जातीपातीचं राजकारण केलं कधी स्वर्गीय मुंडे साहेबांनी जातीपातीचं राजकारण केलं कधी माझ्या भगिनीनं जातीपातीचं राजकारण केलं कधी मी जातीपातीचं राजकारण केलं आपल्या आई बापाच्या साक्षीनं आपण सगळ्यांनी स्टेजवरच्या आणि आपल्याही सगळ्यांनी मनावर हात ठेवून सांगावा कधी कमी आधी जात पात धर्म याच राजकारण केलं आरक्षणाचं आंदोलन झालं अरे आरक्षणाचं आंदोलन झालं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून या मराठा आरक्षणाचा आंदोलनातला चळवळीतला मी एक कार्यकर्ता हो आहे हो मला बोलायचा अधिकार आहे न रक्त सभागृहामध्ये मराठा आरक्षणासाठी मी लढलो आहे कुणबीचे या ठिकाणी प्रमाणपत्र दिले गेले पाहिजेत सरकारने मान्य केलं आंदोलकांचा सन्मान केला समाजाचा सन्मान केला आणि या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये महायुतीच्या सरकारनं कुणबीचं प्रमाणपत्र द्यायचा जी आर काढला कशासाठी हा जी आर होता की आमच्या मराठा समाजातला गरीबातला गरीब पोरगा ज्याला शिक्षण मिळू शकत नाही ज्यालाच पोटाला भाकर मिळू शकत नाही ज्याला नोकरी मिळू शकत नाही म्हणून याला या आरक्षण पाहिजे म्हणून कुणबीचं प्रमाणपत्र पाहिजे पण या आंदोलनाचा सर्वात पहिल्यांदा फायदा कुणी घेतला असेल या बीड जिल्ह्यातल्या सगळ्यात गरीब कुटुंबातल्या शेतकरी पुत्राने ज्याच राव सोनव सोनवणे हा नोव्हेंबरचा आहे हे त्यांचं कुणबीच प्रमाणपत्र आहे जानेवारीत कुणबी प्रमाणपत्र द्यायला चालू झालं हे एवढा गरीब आहे एवढा गरीब कारखानदार एक नाही दोन कारखानदार आहे की ह्याला कुणबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली अकरा जानेवारीला अर्ज दाखल केला चौदा जानेवारीला कुणबीच प्रमाणपत्र मिळालं आणि बारा मार्चला खरेदी विक्री संग्रहाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय मधून अर्ज भरला का या गोष्टीसाठी आरक्षणाचं आंदोलन होत का या कारखानदार पुत्रासाठी हे आंदोलन होत अरे मी मानला असत आज तुम्ही जात पात धर्म या नावावर जर निवडणूक काढणार असाल तर या व्यक्तीने आज ज्या समाजात जाऊन मत मागतोय या नी, या समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनातलं एक भाषण मागच्या वीस वर्षातलं दाखवावं एक भाषण अरे हा व्यक्ती कधी रस्त्यावर एक एकदा या समाजाच्या आरक्षणासाठी रस्त्यावर बसला एक उदाहरण दाखव एक भाषण नाही एक उदाहरण नाही पण प्रमाणपत्र घ्यायला पहिले हे भलं करणार आहेत ह्यांची अवकात आहे स्वतःच मॅनेज नाही म्हणून शपथ खावा लागती आणि ह्यांनी आता ह्यांनी म्हणलंय की काय लावले जिल्ह्यात पाच वर्षाचा पंकजाताईचा कार्यकाळ मंत्रिपदाचा जो या बीड जिल्ह्यामध्ये विकासाची एक रचना करत होता संबंध रचना केली नंतर माझ्यावर जबाबदारी आली अडीच वर्ष का होईना कोविडच्या काळात तशाही परिस्थितीमध्ये प्रामाणिकपणे मायबाप जनतेची सेवा करायचा या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला पण जात पात धर्माच्या पलीकड काय विचार करावा लागणार आहे पुढच्या उमेदवाराला जर विचारलं की ह्या विचार बीड जिल्ह्याला काय पाहिजे त्याला विचारा बरं कुणीतरी पत्रांनी पत्रकारांनी कि किती हेक्टर जमीन या जिल्ह्यात बागायती आहे आणि किती हेक्टर जमीन जिरायती आहे अरे आमची आम्हाला लाज हा बीड जिल्हा एवढा की एक लाख बहात्तर हजार एक हेक्टर जमीन फक्त आपली बागायतीये आणि सात लाख त्र्याऐंशी हेक्टर आपली जमीन जिरायतीये आहे म्हणून पासष्ट टक्के आज आपल्या भागातले लोक ऊस तोडायला जातात का आपल्या जमिनीला पाणी नाही ह्या बीड जिल्ह्यातल्या माईबाप जनतेच्या मन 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 मनगटात ताकत ताकद मनगटात ताकत आहे पण शेतात पाणी नाही म्हणून दुसऱ्याच्या शेतात जाऊन या मनगटाच्या ताकदीनं ऊस आमच्या बीड जिल्ह्यातला ऊस तोड मजूर तोडतो हे आम्हाला शोभणारी गोष्ट नाही अरे किती दिवस जात पा धर्म याच्या पलीकडे जाऊन फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली पाहिजे आणि आज या फॉर्म भरायच्या उमेदवारी अर्ज दाखल करायच्या ताईंच्या सभेमध्ये जबाबदारीपूर्वक सांगतोय महायुती म्हणून सांगतोय बहीण भाऊ म्हणून सांगतोय प्रामाणिकपणे तुमची सेवा करणारे म्हणून सांगतोय ही संधी ताईंना मिळाली तर केंद्रातला पैसा पश्चिम वाहिनीच एकशे बासष्ट कोटी च गोदावरीच तुटीच खोरं ज्याच्यात सत्तावन्न टीएमसी पाणी या बीड जिल्ह्याला मिळणार आहे पाच वर्षामध्ये सात लाखाच्या पेक्षा जास्त जमीन ही बागायत करण्याचा शब्द आज निमित्ता या निमित्ताने या ठिकाणी आम्ही देतोय हे बीड जिल्ह्याला पाहिजे मला सांगा प्रीतम ताईच्या कार्यकाळात या बीड जिल्ह्यात जेवढे हवे झाले हवे झालेले आपल्याला माहिती आहेत अतिशय चांगले झाले माहिती आहेत आता हवे चांगले झाले तर समोरचा उमेदवार म्हणला किती जण मेले याची जबाबदारी घेता का आणि त्याच्यातल्या अर्ध्या कॉन्ट्रॅक्टरचा गुत्तेदार तोच आहे खोट आहे का आडसकर साहेब होय खरं आहे ना ते तुम्हाला माहिती म्हणजे परिस्थिती बघा रस्ते झाले मुद्दा हाय की रस्ते झाले म्हणून विकास झाला रस्ते चांगले झाले म्हणून काही ठिकाणी जाताना आता बिडवून मांजर सुंब्याकडे जाताना मधल्या भागामध्ये तर ती हॉटेलची सगळी बघितली तर अमेरिकेतल्या लॉस वेगास मध्ये गेल्यासारखा फील होतो आता तुम्ही गेला नाही मी गेला नाही म्हणून मलाही माहित नाही काय आहे ते मला सांगा हा रस्ता जाताना हा रस्ता कुठल्या जातीतल्या माणसाचा जातोय हा रस्ता झाल्यानंतर कुठल्या जातीतल्या माणसाच्या जमिनीचा भाव वाढणार आहे याचा विचार लोकप्रतिनिधी म्हणून प्रीतमताईंनी ताईने केला सरकार म्हणून केला मग विकासामध्ये कधी जात पाहत येत नाही आज हे मोठे सगळे हवे झाले तुमच्या आजूबाजूच्या जमिनीचे भाव वाढले का नाही गळ्याच्या सांगा गळ्याच्या सांगा किती पटाने वाढले दहा वर्षात दहा पटीना अरे पंकजा ताईला या ठिकाणी तुम्ही संधी दिली तर पुढच्या पन्नास वर्षात पन्नास वर्षाच पाचच वर्षात या ठिकाणी पूर्ण करून द्यायची जबाबदारी आहे अरे दोन्हीची जोड केंद्रामध्ये त्यांची जी बस आहे ती ज्या नेतृत्वाच्या सोबत आहे त्या नेतृत्वाच्या सोबत उड बस जरी झाली तर बीड जिल्ह्याचे नव्याण्णव टक्के प्रश्न असेच सहज मार्गी लागून जातील आता हे समोरचा उमेदवार म्हणतोय आम्ही एक वर्षात रेल्वे वर। अरे पटरी तर आमची सगळी आणली पर्यंत रेल्वे आली आता राहिले काय मुद्दा हा नाही कि एक वर्षामध्ये येऊन नगर मुंबईला रेल्वे जाईल मुद्दा आमच्यासाठी हा आहे कि पंकजा ताई या भागाच्या खासदार म्हणून ज्या वेळेस केंद्रात प्रधानमंत्र्यांच्या मांजेळीमध्ये बसताल त्यावेळेस परळी येऊन बीड मार्गे आस्ती मार्गे वंदे भारत पाच तासात मुंबईला गेली पाहिजे हे आमचं पाच तासात कुठं मुंबई वंदे भारत ना याच्यासाठी ही निवडणूक आरक्षण तर मिळालंय प्रश्न सगळ्या सुटले पण इथं मात्र आज एवढ्या खालच्या पातळीनं सात पात धर्मावरती जात आहेत राजकारण मी बघितलं नव्हतं म्हणून हात जोडून कळकळीची विनंती आहे ही निवडणूक सोपी तुम्ही समजायची गरज नाही कुठलीही निवडणूक कुठलीही लढाई ही सोपी नसते आपल्या सगळ्याला माहिती आहे मी जनला जनला आव्हान केलं जनला जनला स्वर्गीय मुंडे साहेबांचा सा। नावाने मी या ठिकाणी उल्लेख केला ज्यांच्या ज्यांच्यासाठी स्वर्गीय मुंडे साहेबांनी या ठिकाणी प्रामाणिकपणानं प्रयत्न केला त्या सगळ्यांना माझ्या सहित सगळ्याला आव्हान आहे ही निवडणूक जरी तेरा तारखेला मतदान होत असलं याचा निकाल चार जून ला तीन जूनला स्वर्गीय मुंडे साहेबांची पुण्यतिथी आहे हे विसरू नका हे विसरू नका इतक्या वर्ष झाले स्वर्गीय मुंडे साहेब आपल्यातून गेले आज आपल्या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं जी प्रयत्न केला पण एक नेतृत्व म्हणून जे नुकसान झालं की आपण म्हणायचं स्वर्गीय मुंडे साहेबांकडे बघून कि दिल्लीच्या ही तख्त राखतो मुंडे साहेबांमध्ये आज पुन्हा ती संधी आपल्याला आली आहे पुण्यतिथीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेबांना आपल्याला या ठिकाणी आपल्यात आणायचंय आणि केंद्रात पाठवायचं ही शपथ आज तुम्ही घ्या ही शपथ घ्या आज ह्या शक्तीची गरज आहे आणि हे जर तुम्ही विसरलात तासले भौरंगे भुंगे कधी कुणाला किती कसे मॅनेज होतील म्हणून आपल्याला सांगायचं आहे आज खाली ज्या पद्धतीनं वातावरण आहे घराघराचा सभा होतील नाही होतील मोठ्या होती आम्ही येऊ नाही येऊ माहीत नाही पण एक सांगतो आम्हाला आपल्यावरती विश्वास आहे या महायुतीवरती विश्वास आहे दोंडे साहेब आपण सांगितलं की आम्ही तर अर्धेच होतो तुमचे अर्धे वाढले पाहिजेत शंभर टक्के वाढले पाहिजेत पण एक सांगतो या सगळ्या परिस्थितीत आम्ही सगळे जरी इथं असलो सगळ्यांचं व्यवस्थित आहे सगळ्याने इमाने ही आपल्या पाठीमागचं एक ना एक मत महायुतीच्या उमेदवार पंकज ताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कमळाला टाकलं तर मी शब्द देतो हा देशातला ऐतिहासिक विजय हा बीड जिल्ह्याचा असेल बीड जिल्ह्याच्या विकासासाठी असेल बीड जिल्ह्याचं मागासले पण दूर करण्यासाठी असेल आणि बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा हा जो कलंक आहे तो पुसून काढण्यासाठी पंकजाताईचा विजय असेल आणि एवढच नाही तर तुमच्या माझ्या स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा हा पंकजाताईचा विजय असेल हा विजय तुम्ही अविरतपणे कुठलंही कसलीही अडचण तेरा तारखेपर्यंत न बघता का करा हळाची कार करा कायम सेवा करायला हाय ही निवडणूक झाल्यावर मी पुन्हा सहा महिने मी आहेच अण्णा म्हणले पुढे काय होईल एवढे मोठे चिन्ह तुम्ही बघितले खर तर निवडणूक आयोगाने तिथं चिन्ह लावायलाच ना पाहिजे होते अजित बसले होते हे सगळेच बघायला लागले ते चिन्ह नसते तर तुमचे मनच बिघडले नसते पण सगळ्याची गरज भागवली जाईल एवढी महायुती मजबूत आहे तुम्ही काही काळजी करू नका फक्त आपली आपली मतं ताईच्या आपल्या झोळीत टाका हा भाऊ म्हणून तुम्हाला आज भीक मागतो एवढी हात जोडून विनंती अरे मी सुद्धा तुमच्या कामी आलो आहे कुठ तरी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मी सुद्धा तुमच्या कामे आलो आहे विरोधकांनी सुद्धा जबाबदारीनं टीका करावी जबाबदारीनं तुम्ही जबाबदारी सोडली तर मला भान सोडायला वेळ लागणार नाही <laughs> म्हणून हा जोडून माझी आपल्याला विनंती आहे ही निवडणूक निर्णायक आहे ही निवडणूक निर्वाणीची आहे ही निवडणूक या बीड जिल्ह्याचं येणारा पन्नास वर्षाच विकासाच भविष्य ठरवणारी निवडणूक आहे म्हणून आपल्या सर्वांना आपल्या प्रतिनिधी म्हणून या मोदी साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणाने उभं करण्यासाठी पंकजाताईंना पाठवायचं आहे हे संकल्पने हा शपथ आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करायच्या निमित्तानं आपण घ्यावा आणि तो यशस्वी करावा आणि तारखेला पुण्यतिथीचा दिवस दुःखाचा तीन तारखेला जरी असला तर चार तारखेला आनंदाचा गुलाल आपण सर्वांनी या ठिकाणी साजरा करायचा आहे स्वर्गीय मुंडे साहेबांच्या आठवणी कि पुन्हा मुंडे साहेब आपल्यात आले खूप खूप धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र